सध्या मी उभा आहे वेदांत इम्पेरियल सोसायटीमध्ये. खरं तर अ, दरवर्षीप्रमाणे यंदा देखील बाप्पांचं आगमन जे आहे ते जल्लोषात झालेलं आहे. आपल्याविषयी याच बोलण्यासाठी असणारे शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे. दादा, काय सांगाल? तुम्ही देखील या ठिकाणी भेट दिली, बाप्पांचे आशीर्वाद घेतले, बाप्पांकडे काय साकडं कराल?
आज वेदांत एम्पिरियल मध्ये गणेश दर्शनासाठी आलेलो आहे. मी सर्व वेदांतमध्ये सर्व सभासदांना गणरायाला प्रार्थना करेन, त्यांचं आरोग्य निरोगी आणि उदंड आयुष्य देवो एवढी आज त्यांना प्रार्थना करतो. आणि या बदलापूरमध्ये जे अंतुष्ट आत्मे आहेत त्यांना चांगली सुडबुद्धी देवो, जेणेकरून या बदलापूर शहरामध्ये, आपल्या देशामध्ये, या जगामध्ये कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार ना अशी सिच्युएशन या बदलापूर शहरामध्ये क्रिएट होऊ देऊ नको अशी माझी गणरायाला प्रार्थना करेन. आणि ठीक आहे.
अ, बाप्पांचं आगमन तर आपण जल्लोषात करतो, मात्र विसर्जनावेळी डोळे पाणवतात. विसर्जनावेळी भक्तांना काय आवाहन कराल? कशा प्रकारे विसर्जन आपण केलं पाहिजे?
नक्कीच बाप्पाचं विसर्जन आता दोन दिवसावर आलेलं आहे आणि पुढच्या वर्षाची वाट नेहमी सर्वजण बघत असतात की एक उत्सुकता असते की गणराया अं, कधी येईल, कधी येईल. म्हणजे प्रत्येक दिवस आपण काउंट करत असतो, लहान मुलं असो, सर्व ज्येष्ठ नागरिक असो, ही एक वेगळीच जे अं, ठिकाणी सर्वांना एकत्र येण्यासाठी एकत्र येण्याचा जो संदेश अं, या गणपती निमित्ताने दिलेला आहे. तसंच ब- सर्व एकत्र येऊन पुन्हा गोविंदाने आपल्या शहरामध्ये, आपल्या कॉम्प्लेक्समध्ये बघा आता हे सर्व लोक यांचं धावपळीचं जीवन आहे. सकाळी उठून ट्रेननी जातात, संध्याकाळी स्टेसाठी खाली येतात. आपल्या मुलाबालांचं मला वाटतं काही लोकांना चेहरा सुद्धा अ, सुट्टीच्या दिवशीच बघायला भेटत असेल. तर हे एक अ, नक्कीच दोन अठ्ठेचाळीस तासावर जेव्हा निरोप देतील तेव्हा प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू आणि डोले भारावून येतात आणि नक्कीच ते डोले भारावून आलेले आपल्या वर्षभरामध्ये सुख आणि आनंदाचे ते मला वाटतं अश्रू असतात. नक्कीच त्या अश्रूमध्ये गणराय प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये वर्षभर स्थान करून राहतात.
नक्कीच. तर हे होते वामन म्हात्रे. खरं तर आपण पाहिलं तर बदलापूर शहरात गेल्या अनेक दिवसांपासून जे काही चालू होतं ते विघ्न शहराचं टळावं आणि बदलापूर शहर पुन्हा एकदा सुफलाम सुफलाम व्हावं हीच मागणी त्यांनी गणरायाच्या चरणी केलेली आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.